Kolhapur महापालिकेचं वार्षिक अंदाजपत्रक नुकतंच जाहीर झालं. बऱ्याचदा बजेटमधील प्रस्तावित कामं केवळ कागदावरच राहतात असा अनुभव आहे. गोकुळ हॉटेल जवळील जागेवर मल्टीलेव्हल कार पार्किंग करावं हा प्रस्ताव महापालिकेच्या यापूर्वीच्या अर्थसंकल्पातही पाहायला मिळतो. यावर्षी सुद्धा मल्टीलेव्हल पार्किंगचा प्रस्ताव महापालिकेनं मांडलाय, पण प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार हे महत्त्वाचं आहे. सध्या महानगरपालिकेनं मल्टीलेव्हल कार पार्किंगसाठी निविदा काढली असून तिघा ठेकेदारांनी निविदा भरली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण करून आचारसंहिता संपल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी माहिती शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी दिली.
Kolhapur शहरात पार्किंगचा प्रश्न अत्यंत बिकट बनलाय. बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना पार्किंगला जागा मिळत नाही, त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडी होते. शहरातील गोकुळ हॉटेलजवळच्या जागेत मल्टीलेव्हल कार पार्किंगचा प्रस्ताव महापालिकेच्या अर्थसंकल्पात मांडला आहे. वास्तविक गेली अनेक वर्ष महापालिकेच्या अर्थसंकल्पात हाच प्रस्ताव मांडला जातो, पण मल्टीलेव्हल कार पार्किंग प्रकल्पाची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नसल्याचं चित्र आहे. गेल्या वर्षीच्या महापालिकेच्या अर्थसंकल्पातील 49 योजनांपैकी केवळ 8 योजना मार्गी लागल्या आहेत. त्यामुळं अर्थसंकल्पात मांडल्या जाणाऱ्या योजना कितपत मार्गी लागतात याबाबत साशंकता आहे. गोकुळ हॉटेलजवळील पार्किंगच्या जागेत 38 चारचाकी वाहनं बसतील असा हायड्रोलिक मल्टीलेव्हल कार पार्किंगचा प्रस्ताव यंदाच्या अर्थसंकल्पात मांडण्यात आलाय. त्यासाठी 4.5 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून या कामासाठी महानगरपालिकेनं निविदाही प्रसिद्ध केली आहे. त्याला 3 ठेकेदारांनी प्रतिसाद दिलाय. लवकरच या निविदा उघडल्या जातील आणि ठेकेदाराला काम दिलं जाईल. आचारसंहितेनंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी माहिती शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी दिली.
गोकुळ हॉटेल येथील आपल्या महानगरपालिका जागेमधील मल्टीलेवल पार्किंग मेकॅनिकल हे करण्यासंदर्भामध्ये आपण निविदा प्रक्रिया केलेली होती. या निविदा प्रक्रियेला निविदा ओपन झालेली आहे आणि त्यासाठी 3 टेंडर आलेले आहेत. उर्वरित प्रक्रिया पूर्ण करून अल्पावधीमध्ये आचारसंहितेनंतर सदरचं काम सुरू होईल. यामध्ये सर्वसाधारणपणे 38 गाड्यांचं पार्किंगची व्यवस्था होणार आहे. त्यामुळे या गजबजलेल्या एरियाला जरा पार्किंगची व्यवस्था होईल आणि वाहतुकीला एक रिलीफ मिळेल त्याच्यामध्ये.
Kolhapur महापालिकेच्या यंदाच्या अर्थसंकल्पात अनेक योजना आहेत, त्यासाठी निधीची सुद्धा तरतूद आहे. पण कागदावरच्या योजना प्रत्यक्षात मार्गी लावण्यासाठी प्रशासनाकडून प्रामाणिक प्रयत्न होणं गरजेचं आहे.